पाकिस्तानच्या कुख्यात आयएसआय संस्थेचा भारतात हनी ट्रॅपद्वारे हेरगिरीचा मोठा कट उघड झालाय. महाराष्ट्र एटीएसच्या तपासात धक्कादायक बाबी समोर आल्या असून ठाण्यातील 27 वर्षीय रवी वर्मा या तरुणाला आयएसआयच्या एजंट्सनी हनी ट्रॅपमध्ये अडकवून भारतातील संवेदनशील लष्करी माहिती मिळवली होती. कंपनीचं नाव आणि त्याचा वैयक्तिक नंबर सार्वजनिक ठेवून वर्मा सहजपणे पाकिस्तानी कटाचा बळी ठरलाय. पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयएसआय अंतर्गत काम करणाऱ्या पाकिस्तान इंटेलिजन्स ऑपरेटिव्हच्या महिला एजंट्सनी आरोपी रवी वर्माला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी भारतीय सिम कार्डचा वापर केला होता. तपासात असं दिसून आलंय की पीआयओच्या महिला एजंट्सनी जाणून बुजून भारतीय सिम कार्डचा वापर केला, जेणेकरून रवी वर्मा आणि भारतीय सुरक्षा यंत्रणांना हे संभाषण पाकिस्तानमधून होत असल्याचं हे कळू नये. पाकिस्तान इंटेलिजन्स ऑपरेटिव्हच्या महिला एजंट्सनी स्वतःला भारतीय नागरिक म्हणून वर्मा यांना ओळख पटवून दिली, त्यांच्याशी संवाद साधला. वर्मा यांना आमिष दाखवून युद्धनौका, पाणबुड्यांसारखी संवेदनशील संरक्षण माहिती, फोटो, व्हिडिओ मागितले. एटीएसच्या सूत्रानुसार आरोपीशी संपर्क साधण्यात आलेले सर्व 5-6 मोबाईल नंबर हे भारतीय सिम कार्ड आहेत. हे सिम कार्ड पाकिस्तानी एजंट्सना कोणी आणि कसे पुरवले हे अद्याप स्पष्ट झालं नाही. एटीएसनं या संदर्भात तपास अधिक तीव्र केलाय. दिल्ली पोलिसांच्या विशेष कक्षानं मंगळवारी एका व्यक्तीला अटक केली, जो पाकिस्तानी एजंट्सना भारतीय सिम कार्ड पुरवण्यात सहभागी होता. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव हसन असं आहे. आता महाराष्ट्र एटीएस दिल्ली पोलिसांशी सतत संपर्कात आहेत, जेणेकरून हसनचा रवी वर्मा प्रकरणाशी काही संबंध आहे का हे शोधता येईल. सूत्रांनी सांगितले की नोव्हेंबर 2024 ते मार्च 2025 दरम्यान रवी वर्माला पाकिस्तानी एजंट्ससोबत गुप्त माहिती शेअर करण्याच्या बदल्यात सुमारे 9,000 रुपये देण्यात आले होते, असंही तपासात उघड झालंय. हे पैसे मृत खात्यातून वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात आले, ज्याचं विश्लेषण अजूनही सुरू आहे.